लातूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कांदा उत्पादक शेतकरी देखील हवालदिल झालाय. Khadgaon शिवारात पंधरा दिवसांपूर्वी लागवड केलेला कांदा जमिनीवरच सडायला सुरुवात झाली आहे. सततच्या पावसामुळे कांदा पिकाला देखील फटका बसलाय. दिवाळीसारख्या गोड सणापुढे आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नसल्याचं शेतकऱ्यांनी म्हटलंय.
लातूर जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसाचं चित्र आता दिवसेंदिवस समोर यायला सुरुवात झालेली आहे. अनेक भागांमध्ये शेती पिकांमध्ये पाणी आहे, तर काही ठिकाणचं पीक देखील उगवलं नाही. मी सध्या Khadgaon शिवारामध्ये ही परिस्थिती आहे इथल्या शेतकऱ्यांची. मागच्या पंधरा दिवसाखाली कांद्याची लागवड केली, मात्र सातत्यानं पाऊस होतोय आणि त्यामुळं हे पीक देखील व्यवस्थित उगवलं नाही आणि जी पिकं उगव जी कांदा उगवलाय ते देखील आता नासायला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास पुरता निसर्गाने हिरावून घेतलाय. जवळपास सहा लाख हेक्टरवरील शेती पिकं आजही पाण्यात आहेत.
कांदा लावले की एक चार पाच दिवसानं जी ऊसाच्या शेता कांद्याच्या शेतामध्ये पाऊस जी चालू झालाय त्याची मेहनत करायला भेटली नाही आणि ह्या सातच्या पावसानं हे कांदा हो का असा नासून चाललाय, हो का हे का असं पिवळं पडलंय. अख्ख्या मराठवाड्यामध्ये ही परिस्थिती आहे. हो, एवढ्याशा पैशानं काय होणार आहे? प्रत्येकाच्या घरात तुम्ही हजार आणि दोन हजार देऊन काय होणार आहे मला सांगा. तुमच्या शेतकऱ्या तुम्ही शेतकऱ्यासाठी मदत दाख जाहीर केला अं, हेक्टरी आठ हजार रुपये. आम्ही त्या टी व्हीमध्ये तुमच्याच टी व्हीच्या चॅनलवर बघायलोय, पंजाबमध्ये पन्नास पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत करायलेत आणि हे आपल्या सरकारनं आठ हजार पाचशे रुपये मदत जाहीर केली. हे कुणाच्या तोंडात घालणार हो तुम्ही? घरामध्ये द- चार दोन लेकरं असते, त्यांना काय क- सणावाराचं कपडे घ्यायचं आम्ही, काय त्या सणावाराचं काय करायचं का तुमचे ते पैसे बघायचे आम्ही नेमकं करायचं काय? आणि ह्या पैशातून पुन्हा आमच्यापर्यंत किती येतील ही बी आम्हाला आणि त्याच्यात अं, शाश्वती नाही किती आमच्यापर्यंत पोहोचतील ती.
Sandeep Bhosale, Saam T V news, Latur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.